मी इतकं वर्ष काम केलं, पण कधी कोणाला त्रास दिला नाही, ब्लॅकमेल केलं नाही. तालुक्यात शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पराभवानंतर अनेक जण वेगवेगळी कारणं माझ्या समोर देत आहेत. माझ्या पराभवाचे परीक्षण देखील केलं आहे. सर्वांशी संवाद साधला आहे. काही जण लाडकी बहीण तर कोणी जातीय तर कोणी आणखी कारणे सांगितली. सोशल मीडियात मला मुस्लिम धार्जिणा केला. मी स्वतः हिंदू आहे. मी राजकारणात कधीही जातीय भेदभाव केला नाही. पंच्याऐंशी सालच्या आधी दंगलीचे शहर म्हणून संगमनेरला ओळखलं जायचं. मात्र मी आमदार झाल्यानंतर कधीही घडलं नाही. आम्ही सर्वांना एकत्र घेऊन पुढे गेलो. दंगलीची शहरी प्रतिमा पुसली. मग विरोधकांना हे दिसत नाही. माझी मुस्लिम धार्जिणा म्हणून प्रतिमा बनवण्याचा विरोधकांनी प्रयत्न केला. मात्र मी गणपतीची आरती केली, सप्ताहाला देखील गेलो आणि सगळे समाजाला घेऊन पुढे गेलो. हे दिसलं नाही. काही बाहेरच्या मंडळींचा संगमनेर तालुक्यात दंगली घडवण्याचा प्रयत्न आहे. प्रवरा कारखान्याने आपलं तालुक्यात गट ऑफिस सुरू केलं. आता यांचा पुढचा हल्ला आपल्या सहकारी संस्थांवर देखील राहील. नवीन आमदार झाल्यानं त्यांना ही हिंमत आली आहे. नवीन झालेला आमदार हे त्यांचं हत्यार आहे. मग काही मंडळी मला म्हणत होती, तुम्ही तिकडे कशाला गेले? मात्र मला मंत्री केल्यावर त्याने आमच्या कार्यकर्त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. अनेकांवर खोट्या केसेस दाखल केल्या. मग माझ्याकडे पर्याय नव्हता. मी अन्याय सहन करू शकत नाही. त्यानंतर तिकडे गेलो आणि गणेश कारखाना ताब्यात घेतला. मी स्वतः त्यांच्या विरोधात खंबीरपणे उभा राहणार आहे. काही झालं तरी राहणार आहे, असं बाळासाहेब थोरात यांनी सांगितलेलं आहे. आपलं राजकारणाचं फाउंडेशन एकदम पक्का आहे. यावेळी थोडासा हल्ल्याने ते कमकुवत होणार नाही. तुमची साथ द्या. मी आता प्रत्येक गावात जाणार आहे. गावागावातील गटतट थांबवले पाहिजे, असे बाळासाहेब थोरात यांनी संगमनेरमध्ये कार्यकर्त्यांना आवाहन केलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.